नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिवउद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी सुनिता पांडुरंग अनभुले आपली अष्टाक्षरी रचना सादर करीत आहे. कवितेचा विषय आहे रोजगार आणि माझ्या कवितेचेही शीर्षक आहे रोजगार. कधी होईन मी मोठा सदा बालपणी वाटे, कधी होईन मी मोठा सदा बालपणी वाटे, काम करून घराचे मोडू पायदळी काटे, काम करून घराचे मोडू पायदळी काटे. आई बाबांना पाहून वाटे करावी नोकरी, आई बाबांना पाहून वाटे करावी नोकरी, कमवून खूप पैसा संपवावी ती उधारी, कमवून खूप पैसा संपवावी ती उधारी. पुढे कोणीच येईना देण्या हात बेकारांना, पुढे कोणीच येईना देण्या हात बेकारांना, आली संकल्प करून शिव उद्योग संघटना, आली संकल्प करून शिवोद्योग संघटना. उपलब्ध केल्या संधी विकासाच्या कौशल्याच्या, उपलब्ध केल्या संधी विकासाच्या कौशल्याच्या, देश घडविण्यासाठी सज्ज सेना युवकांच्या, देश घडविण्यासाठी सज्ज सेना युवकांच्या, सज्ज सेना युवकांच्या. नमस्ते.